मेडिकलमध्ये लेप्रोस्कोपीपेक्षाही अत्याधुनिक रोबोटिक शस्त्रक्रिया सेवा सुरू. अवघ्या दीड वर्षात तीनशे पन्नासहून अधिक जटिल शस्त्रक्रिया यशस्वी. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा नवा टप्पा गाठत रोबोटिक शस्त्रक्रियांची मालिका मोठ्या यशस्वीतेने सुरू आहे. मेडिकलचे अधिष्ठाता डॉक्टर राज गजभिये यांनी आज पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार, लेप्रोस्कोपीपेक्षा अधिक अचूक, वेदनारहित आणि सुरक्षित अशा रोबोटिक तंत्रज्ञानाद्वारे अवघ्या दीड वर्षात तीनशे पन्नासहून अधिक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. सर्वात महागडे रोबोटिक यंत्र मेडिकलमध्ये. सर्वात आधी महाराष्ट्रातील सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये सर्वात आधी आणि अत्यंत महागडे असे तीस ते चाळीस कोटी रुपयांचे रोबोटिक यंत्र नागपूर मेडिकलमध्ये उपलब्ध झाले. दोन हजार सोळामध्ये या यंत्राची मागणी करण्यात आली होती आणि दोन हजार चोवीसमध्ये ते मेडिकलमध्ये बसविण्यात आले. त्यानंतर केवळ दीड वर्षांच्या कालावधीत शेकडो रुग्णांना सुरक्षित, निःशुल्क आणि कमी वेदनांची शस्त्रक्रिया मिळाली. डॉक्टर गजभिये यांनी सांगितले की मेडिकलमध्ये येत्या एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय रोबोटिक शस्त्रक्रिया परिषद आयोजित करण्यात येत आहे.
रोबोसर्ज ही कॉन्फरन्स एकोणतीस आणि तीस तारखेला अ, अ, आपण आयोजित केलेली आहे. या आयोजित आयोजनामध्ये डॉक्टर भूपेश तिरपुडे हे अ, त्याचे ऑर्गनायझिंग चेअरमन आहेत व डॉक्टर गायत्री देशपांडे व डॉक्टर हेमंत भानारकर हे त्याच्या ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहेत. या कॉन्फरन्समध्ये अ, एक साधारणतः अ, अडीचशे दोन ते ते दोनशे ते अडीचशे हे सर्व जगभर अ, इंडियाभरातनं अ, पूर्ण सर्जन्स पार्टिसिपेट करत आहेत. अतिशय निष्णात असलेले असे रोबोटिक सर्जन्स याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणून या अ, अ, या कॉन्फरन्समध्ये शस्त्रक्रिया दाखवण्यात येणार आहेत, लाईव्ह शस्त्रक्रिया. अ, याच्यामध्ये एक एका शस्त्रक्रियेचा प्रकार म्हणजे टेलिसर्जरी पण दाखवण्यात येणार आहे आणि याला रेसिप्रोकल टेलिसर्जरी म्हणतो आम्ही आपण, की अ, ती शस्त्रक्रिया जी एम सीमधनं मुरा मुरादाबादमध्ये असलेल्या पेशंटवर होणार आहे. त्याचप्रमाणे मुरादाबादमध्ये बसलेले सर्जन ते जी एम सीमध्ये ते ऑपरेशन करणार आहेत. ही एक अत्य अतिशय अत्याधुनिक प्रकारची शस्त्रक्रिया आहे आणि अ, ही शस्त्रक्रिया पहिल्यांदाच या कॉन्फरन्समध्ये अ, आपण दाखवणार आहोत. दिवशी पुरतं तर आम्ही अ, बारा सर्जरीज, वेगवेगळ्या प्रकारच्या बारा बारा सर्जरीज प्लॅन केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये इवन युरोलॉजीच्या पण काही शस्त्रक्रिया आहेत, किडनीवरच्या शस्त्रक्रिया आहेत, त्याचप्रमाणे हार्टवरच्या पण काही शस्त्रक्रिया आहेत, त्याचप्रमाणे जनरल सर्जरीच्या अ, अनेक शस्त्रक्रिया अ, आपण त्याच्यामध्ये लाईव्ह आपण रिले करणार आहोत. हा हे जी एम सीच्या ऑडिटोरियममध्येच अ, ही कॉन्फरन्स आपण आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे मेडिकल कॉलेजमध्ये आतापर्यंत दीड वर्ष झालेलं आहे रोबोट आपल्या इथे इन्स्टॉल होऊन. या दीड वर्षामध्ये आपण साडेतीनशेहून अधिक वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जनरल सर्जरी असो, कार्डियक सर्जरी असो किंवा किडनीवरच्या शस्त्रक्रिया असोत किंवा गायनीच्या सर्जरी अस असतील, अशा साडेतीनशे सर साडेतीनशेपेक्षा अधिक अशा शस्त्रक्रिया आपण केलेल्या आहेत. ही इतक्या कमी पिरियडमध्ये इतक्या जास्त प्रमाणात शस्त्रक्रिया होणार होणारी ही पहिली म्हणजे संस्था आहे, ज्याच्यामध्ये इतक्या कमी वेळामध्ये इतक्या जास्त शस्त्रक्रिया झालेल्या आहेत रोबोट.
ही परिषद देशातील प्रख्यात रोबोटिक शल्यचिकित्सकांना एकत्र आणणार असून तांत्रिक व शैक्षणिक दृष्टीने वर्षातील अत्यंत महत्त्वाचे आयोजन ठरणार आहे. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अविनाश गावंडे, संमेलनाध्यक्ष डॉक्टर भूपेश तिरपुडे, सचिव डॉक्टर गायत्री देशपांडे तसेच डॉक्टर हेमंत भानारकर उपस्थित होते. डॉक्टर गावंडे यांनी सांगितले की मेडिकलमध्ये रोबोटिक शस्त्रक्रिया पूर्णपणे निःशुल्क करण्यात येतात. वेदना कमी, रक्तस्राव कमी आणि लवकर बरे होण्याची संधी मिळत असल्याने अधिकाधिक रुग्णांनी या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. नागपूर मेडिकलने आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाच्या दिशेने घेतलेली ही मोठी झेप संपूर्ण विदर्भासाठी महत्त्वाची ठरत आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.